दहिसर येथील माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर बेतूट गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. घोसाळकर यांच्यावर मॉरिस नोरेन्हा या इसमानाने पाच गोळ्या झाडल्या. यापैकी तीन गोळ्या घोसाळकर यांच्या लागल्या असून त्यामध्ये यांचा मृत्यू झाला आहे. घोसाळकर यांच्या दहिसर येथील करुणा रुग्णालयात उपचार सुरू होते. अशात आता राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मात्र या प्रकरणी राज्य सरकारवर खोचक टीका केली. सरकारने आता मागेल त्या बुलेट प्रूफ जॅकेट ही अभियान सुरू करावी अशी सूचना आव्हाड यांनी दिली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी ट्विटमध्ये पुढे लिहिले आहे की Maharashtra त लागोपाठ उघडपणे गोळीबाराच्या घटना घडणं ही अतिशय गंभीर बाब आहे. सागर बंगल्यावर बसलेल्या गृहमंत्री Maharashtra च्या कायदा सुव्यवस्थेकडे लक्ष आहे की नाही असा प्रश्न पडतो. सरकार कुणाचंही असो, पुनराग्रमी Maharashtra ची वाटचाल युपी बिहार दिशेने होणं ही इथल्या प्रत्येकाची शरमेची बाब आहे. जर गृहमंत्र्यांचं नेत्यावर लक्ष नसेल तर Maharashtra च्या जनतेवर काय लक्ष असणार अशी खोचक टीकाही त्यांनी केली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या वेळेस. धन्यवाद.